राणीचा गेम आता फिक्स झालाय. मालती आणि विक्रांत मिळून राणीचा काटा काढणार आहेत आणि आपला इंद्र तो अजूनही स्वप्नवत दुनियेत फिरतोय. मित्रांनो, मालिकेच्या पुढच्या भागात असं काही घडणार आहे ना, जे पाहून तुमचा रक्ताचं पाणी होईल. आजचा भाग पाहून माझं तर डोक चक्रावून गेलंय. म्हणजे मला खरंच कळत नाहीये, ही मालती नक्की कोणत्या मातीची बनलीये. एवढा द्वेष, एवढा तिरस्कार, एखादी व्यक्ती इतकी खालच्या थराला कशी जाऊ शकते? खरं सांगू का मित्रांनो, आज जेव्हा राणीनं इंद्रापासून सत्य लपवलं ना, तेव्हा मला राणीचा खूप राग आला, पण त्याहून जास्त तिची दया आली. ती बिचारी साधी भोळी, तिला वाटते की गप्प राहून सगळं ठीक होईल. पण राणी, तू खूप मोठी चूक करतीयस. हा शांतपणा तुला महागात पडणार आहे. आता आजच्या भागात काय झालं? इंद्रानं चक्क राणीला कॉल केला आणि डब्याचं निमित्त काढून तिच्याशी गप्पा मारल्या. इंद्र सर, आता तरी सुधरा. डब्याचं काय घेऊन बसलात तुमच्या घरात? काय खिचडी शिजते ते बघा. आधी इंद्र राणीला thank you बोलतोय, चिठ्ठीबद्दल बोलतोय. हे सगळं ऐकायला गोड वाटतं, रोमटिक वाटतं, पण ही वादळापूर्वीची शांतता आहे. इंद्र डायरेक्ट राणीच्या घरी पोचला, फक्त डबा घेण्यासाठी. छे, हे तर निव्वळ प्रेमाच वेळ आहे. पण इंद्राच हेच वेळ आता राणीच्या जीवावर बेटणार आहे असं मला वाटतंय. आता एक कडू सत्य सांगतो, जे कदाचित तुम्हाला आवडणार नाही. राणीनं इंद्राला मालती आणि उर्मिलाबद्दल जे खोटं सांगितलं ना, की त्या आईला भेटायला आल्या होत्या, तिथेच राणीनं स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलाय. का लपवलास राणी? का इंद्राला जर खरं समजलं असतं की या दोघी तिथं येऊन विष ओकून गेल्या आहेत, तर कदाचित इंद्रानं वेळीच काहीतरी केलं असतं. पण राणीला वाटतं की ती महान बनतीये. माझ्या मते राणीचा हा महानपणाच मूर्खपणा आहे. ती स्वतःच्या मृत्यूला आमंत्रण देतीये. आणि तिकडे बघा, खरी विलन मालती. तिनं कोणाला बोलावलंय? चक्क विक्रांतला. आता हे दोन विषारी साप एकत्र आलेत, म्हणजे विचार करा काय होणार. मालती स्पष्ट म्हणालीये, मला राणीला संपवायचंय. हे शब्द ऐकल्यावर तुमच्या अंगावर काटा आला नसेल तर नवलच. विक्रांत आधीच राणीच्या विरोधात आहे आणि आता त्याला मालतीची साथ मिळालीये. हा प्लॅन आता केवळ राणीला घराघराबाहेर काढण्याचा नाही, तर तिला या जगातून बाहेर काढण्याचा आहे. आता उद्या काय होणार? माझा अंदाज असा आहे की विक्रांत आणि मालती मिळून राणीचा एखादा भीषण अपघात घडवून आणण्याचा प्रयत्न करतील किंवा राणीला अशा काही गुन्ह्यात अडकवतील की इंद्रसुद्धा तिच्याकडे संशयानं बघेल.
कारण मालतीला माहिती आहे की जोपर्यंत राणी इंद्राच्या आयुष्यात आहे तोपर्यंत ती तीच वर्चस्व गाजवू शकत नाही. इंद्र सध्या आईच्या प्रेमात आंधळा झालाय. त्याला वाटते की आई सुधरेल. पण इंद्र सर, सावध व्हा. तुमची आई नाही तर ही मालती तुमच्या संसाराची राखांडळी करणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? राणीनं इंद्राला मालतीच खरं रूप सांगायला हवं होतं की तिनं जे केलं ते योग्य होतं? आणि विक्रांत आणि मालतीची ही जोडी राणीला खरंच संपवू शकेल का? तुमचा राग, तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा. मला प्रत्येक कमेंट वाचायला आवडेल. बघूया कोणाचं डोकं जास्त चालतं. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण राणीच्या आयुष्यात येणारं हे वादळ मी तुम्हाला सगळ्यात आधी सांगणार आहे. भेटूया पुढच्या भागात.